ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडेच तपास ठेवला. तो काय तपास करणार? आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरने स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोकान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं? लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल. ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचं काय झालं, 21 ऑक्टोबर 2023 पासून हे ती जे आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फडमन, दोघच लढतायत. मग पोलिसांचं SP तिथं आल्याच्या नंतर एसपीचं काम होतं ना की फक्त तपास बदलणं एवढं काम नाही व्हायला पाहिजे, त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे. बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा 15-20 दिवस होऊन गेले, एवढ्या दिवसामध्ये उचलला. आता काल ज्या वेळेस मीना नावाचा एक डीवायएसपी ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडेच तपास ठेवला, तो काय तपास करणार? काल त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर आता LCB कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली. मग आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले. मग कोण कोण फरार झाले त्याची नावं दिलेली, ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही? अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जी LCB आहे, LCB मध्ये सुद्धा यांची नावं घेतलेली आहेत पूर्वी, डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही. मग त्या एसपींनी हे जे पोलीस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल, असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत, त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसपींनी, त्यांना LCB ला घ्यायचं, त्यांना फक्त परळीतून काढायचं. मग तर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल.
सर, धनंजय मुंडे यांची भूमिका या सगळ्यांमध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का? तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपींचं कौतुक करत होता, परंतु डीवायएसपी असतील किंवा इतर अधिकारी असतील हे एसपींच्याच आधिपत्याखाली येत असतात. एसपींची भूमिका संशयास्पद वाटत नाही?
एसपीची भूमिका संशयास्पद नाही, परंतु एसपींना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे. जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते. धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंय, माझ्या डोळ्याने मी बघितलंय, महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते, कोणी कोणी ते ब्लड आणि ते हाडोपान ते आणून दाखवलं, याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं?
त्यांची कार्यपद्धती कुठेतरी संशयाची
नाही, संशयाची नाही, परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात. हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे.
आकार जो आतमध्ये आहे तो कुठलं धनंजय मुंडेंचं कुठलंच काम walmik कराडला हलत नाही असं जाहीर वक्तव्य आपण आलेलं पाहायला मिळतं. त्यांचं काम हाच करत होता.
100% हे मी नाही म्हणलं, वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्यामुळे हलत नाही ते आका, असं मी नाही म्हणलं, पंकजाताई म्हणलेलं आहे. ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा, त्याच्यात ते सुद्धा म्हणलेलं.